चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी ए जी पाटील पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतो. चला रे माझ्या वाघावानी वाघिणी हो, एकदा भरा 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 लिंक आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल, इकडे तिकडे झना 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 लिंक पोहोचवा. जे लेकरं चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक आणून घ्या. तर परवा आजच्या लेक्चरमध्ये आपण आपला गुणोत्तर आणि प्रमाण यातला भाग क्रमांक दुसरा इथे बघणार आहे. कालच्या लेक्चरला आपण भाग क्रमांक पहिला तिथे बघितला होता. ओके, जे लेकरं चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक आणायचे आहे. सर्वांना आवाज व्यवस्थित येतोय, सर्वांनी व्यवस्थित दिसतंय, सर्व एकदम मजेत असाल. ओके, चला म्हणा वन म्हणा वन म्हणा वन म्हणा वन. गुड आफ्टरनून बाब्या हो, क्या बात. ओके, एकदा लाईक आणून टाकायची. ज्या पोरायला परिपूर्ण नावाची बॅच घ्यायची आताच आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. पाचशे नव्याण्णव बॅच फक्त चारशे रुपयामध्ये सध्या उपलब्ध आहे, ती बॅच तुम्ही परचेस करू शकता. बारा महिने कालावधीची बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणार आहे. यामध्ये तुम्हाला एक व्हिडिओ किती वेळा बघता येईल, पीडीएफ स्वरूपात नोट्स असणार आहे, सराव पेपर देखील असणार आहे. भरपूर लेकरांना बॅच घेतली आहे, त्यांना फायदा होतोय, तुम्ही बॅच घ्या पोराव, तुम्हाला देखील फायदा होईल. अधिक माहितीसाठी तुम्ही त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवरती मला कॉल किंवा मेसेज करू शकतात किंवा डायरेक्ट the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करून तुम्ही तिथून ऑफरचा लाभ घेऊ शकता. तर चला परवा पहिला क्वेश्चन आपल्यासमोर आलेला आहे. एकदम सुंदर, सरळ आणि साधा क्वेश्चन आहे. या क्वेश्चन मध्ये आपल्याला सांगितलं एका व्यवहारामध्ये सात हजार दोनशे रुपये नफा झालेला आहे. तो नफा सोनल मोनल, ओके, डायरेक्ट फोल्डर मध्ये डाउनलोड होतात बाबा ते. सोनल, मोनल व कोमल यांच्या दोनास तीनास चार या प्रमाणात वाटला तर मोनलचा वाटा किती आहे, असा क्वेश्चन आपल्याला विचारलेला आहे. बघूयात कोण याचं योग्य उत्तर देतंय. एका व्यवहारात झालेला सात हजार दोनशे रुपये नफा सोनल, मोनल आणि कोमल यांना दोनास तीनास चार या प्रमाणात वाटायचा आहे, तर मोनलचा नफ्याचा वाटा किती आहे? बरोबर, पहिली व्यक्ती म्हणजे सोनालीचं पहिलं प्रमाण असणार, दुसरी व्यक्ती म्हणजे मोनालीचं दुसरं प्रमाण असणार आणि कोमलचं तिसरं प्रमाण असणार आहे. एकदम सरळ आणि साधा क्वेश्चन आहे, कोणता एक्स मानायचं नाही, कोणताही सूत्र वापरायचं नाही, सरळ आणि साध्या पद्धतीने तुम्ही हे सोडू शकता. सर्वात पहिल्यांदा एकूण नफा किती तो अंशाला घ्या, सात हजार दोनशे रुपये एकूण नफा आहे, अंशाला घ्यायचा. छेदाला कोणत्या प्रमाणामध्ये वाटायचा आहे, दोनास तीनास चार या प्रमाणात वाटायचा आहे, यांची बेरीज करून घ्या. दोनास तीनास चार यांची बेरीज झाली आहे सात.
किती नऊ, चार आणि तीन सात, सात आणि दोन किती झाले नऊ, छेदाला आले नऊ पुराव गुणाकारामध्ये ज्याला पैसे द्यायचे त्याचा वाटा गुणाकारात घ्यायचा. मोनलला पैसे द्यायचे, मोनल दुसऱ्या नंबरला आहे, दोन नंबरचं प्रमाण तीन आहे म्हणून गुणाकारात तीन घ्यायचे. चला नऊ ने बहात्तर ला शंभर टक्के भाग जातोय, द्या भाग नवा आठे बहात्तर, वरती दोन शून्य आठशे गुणाकारात तीन उत्तर आलंय दोन हजार चारशे रुपये. कार्यक्रम खलास. दोन हजार चारशे या प्रश्नाचं योग्य उत्तर आलेलं आहे. नेक्स्ट, एका व्यवहारामध्ये चाळीस हजार रुपये नफा झालेला आहे. हा नफा ए बी व सी आणि डी, ए बी सी व डी यांना सात दहा पाच तीन या प्रमाणात वाटला तर सीच्या वाट्याला किती रुपये येतील असं म्हटलेलं आहे. नफा आहे पुराव चाळीस हजार रुपये, प्रमाण आहे सात दहा पाच तीन. ओके, क्वेश्चन सोपा आहे, गडबड करायची नाही. चला बघूया, जना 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 उत्तर काढून टाका. सीच्या वाट्याला किती रुपये रक्कम येईल म्हणे. पहिला ए आहे, एचं प्रमाण सात, दुसरा बी आहे, बीचं प्रमाण दहा, तिसरा सी आहे, सीचं प्रमाण तीन आहे, तर चौथा डी आहे, डीचं प्रमाण सीचं प्रमाण पाच आहे, तर डीचं प्रमाण तीन आहे. सर्वात कमी प्रमाण डीचं आहे, नंतर सीचं आहे. तर बरोबर एकूण नफा किती तर लेकरांनो चाळीस हजार रुपये. चाळीस हजार रुपये अंशाला मांडून घ्या, छेदाला प्रमाणांची बेरीज करा. ओके, प्रमाणांची बेरीज किती झाली सात आणि तीन दहा दहा वीस आणि पाच पंचवीस. प्रमाणांची बेरीज झाली पंचवीस, छेदाला पंचवीस घेतले, वाटा पाहिजे सीचा, सी तिसऱ्या क्रमांकाला आहे म्हणून त्याचं प्रमाण घेतलं तिसरं पाच. ओके, पंचवीस ने शंभर टक्के चारशे ला भाग जातोय, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस एके पंचवीस, चाळीस मधून पंचवीस गेले, पंधरा शिल्लक राहिले भावड्या, दीडशे झाले, पंचवीस सककी झाले बाबा दीडशे, वरती दोन शून्य, सोळाशे एक हजार सहाशे गुणाकारात पाच आले, दोन शून्य मांडून दिले, सोळा पंच्याऐंशी पुढे ऐंशी टाकून दिले, आठ हजार या प्रश्नाचं योग्य उत्तर आलेलं आहे, ऑप्शन क्रमांक दोन. ओके, राम राम बाबा, आठ हजार. नेक्स्ट क्वेश्चन, एका व्यवहारात अठरा हजार रुपये रक्कम आहे. ही अठरा हजार रुपये रक्कम ए बी व सी यांना दोन तीन चार या प्रमाणात वाटली तर सीचा वाटा किती निघेल? ऑप्शन नसला तर घाबरू नका, आयबीपीएस आपल्याला पाच ऑप्शन देते, पाच ऑप्शन घ्या, यापैकी एकही नाही. दहा हजार, आठ हजार, बारा हजार चारशे, बारा हजार आठशे. अठरा हजार रुपये रक्कम ए बी व सी यांना वाटायची आहे. सोपा क्वेश्चन आहे, गडबड करायची नाही. ऑप्शन आहे. ओके, जर एखाद्याला वाटलं बा ऑप्शन नाहीच बा, मागचे कॉपी झाले का काय, बारा हजार आठशे, बारा हजार चारशे, तर त्याच्यासाठी पाचवा देखील ऑप्शन आपण उपलब्ध करून दिला आहे. परंतु या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन मध्ये आहे अठरा हजार भागाकारामध्ये यांची बेरीज केली सात आणि तीन दोन नऊ, चार आणि तीन सात, सात आणि दोन किती झाले नऊ. गुणाकारामध्ये सी पाहिजे, तिसरा आहे तो चार प्रमाणे त्याचा. ओके, नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, दोन हजार गुणाकारात चार बरोबर उत्तर आलं आठ हजार रुपये. कार्यक्रम संपला. ऑप्शन क्रमांक दोन. चला, हा टाईप सर्वांना जमला असेल. पुढला क्वेश्चन आहे. क्वेश्चन सोपा आहे, पुरावा गडबड करायची नाही. एक वही व एक पुस्तक यांच्या किमतीचे प्रमाणे एकास चार. वही आणि पुस्तक यांची एकत्रित किंमत आहे साठ रुपये, तर फक्त वहीची किंमत किती रुपये असेल? एक वही आणि एक पुस्तक मला घ्यायचं आहे, यांचे प्रमाणे वहीचं प्रमाणे एक, पुस्तकाचं प्रमाणे चार, यांच्या दोघांचे एकत्रित पैसे दिले मी साठ रुपये, तर मला ती वही किती रुपयाला मिळाली असं म्हटलेलं आहे. क्वेश्चन पुरावा सोपा आहे, गडबड करण्याची आवश्यकता नाहीये. बघूयात कोणत्या लेकरं ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर देत आहे. झापोक झुपोक झापोक झुपोक. एकदा सर्वांनी लिंक शेअर करायची आहे, सर्वांनी लाईक आणून घ्यायची आहे. सर मला हा टॉपिक अवघड जातो, काय आहे त्या टॉपिक मध्ये बघू, चाल बघूयात, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. ओके, काय करायचंय, साठ रुपये एकत्रित किंमत या अंशाला मांडून घ्यायची, प्रमाणांची बेरीज करायची, एक अधिक चार किती झाले पाच, छेदाला पाच घ्यायचे, गुणाकारामध्ये वहीचं प्रमाण एक आहे, भाग द्या पाच एके पाच, पाच एके पाच, एक उरला दहा झाले, पाच दुने दहा, बारा गुणाकारात एक बरोबर उत्तर आलं बारा रुपये. जर हेच आपण पुस्तकाला द्यायचं असतं तर बारा चोक बारा चोवीस बारा तीन बारा चोक अठ्ठेचाळीस. आजच्या R R B N T P C ला हा क्वेश्चन होता. ओके, क्या बात है. ओके, बारा याचं योग्य उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक तीन. पुढला क्वेश्चन, हा नमुना क्रमांक सातवा. हा बॅच मध्ये झाले ते सगळं बॅच मध्ये झालेले आहेत नाहीये, टाईप आहे तसेच उचलून आणली पीपीटी. एका वर्गात मुले व मुली यांच्या संख्येचे गुणोत्तर पाचा सहा आहे व त्यांच्या संख्येमधील फरक सहा आहे, तर त्यापैकी मुलांची संख्या किती आहे? एका वर्गात मुले व मुली यांच्या संख्येचे प्रमाण पाचा सहा आहे, त्यांच्या संख्यामधील फरक सहा आहे, तर त्यापैकी मुलांची संख्या किती आहे? क्वेश्चन सोपा आहे, गडबड करायची नाही, गोंधळ नाही, चर्चा नाही, कोणताही सूत्र वापरायचं नाही, कोणताही एक्स मानायचं नाही. सरळ साध्या पद्धतीने तुम्ही हे गणित सोडवू शकतात आपल्या पॅटर्न नुसार. राईट रे पठ्य द्या लक्ष. पाच आणि सहा हे काय त्यांचं प्रमाण आहे, म्हणजे गुणोत्तर आहे. सहा मधून पाच वजा केले बरोबर एक आला, किती आला एक. आता काय म्हटलंय, मुला पहिल्यांदा मुलांचं प्रमाण पाच आहे, मुली दुसऱ्यांदा मुलींचं प्रमाण सहा आहे, दोघांचा फरक सहा आहे, म्हणून एक प्रमाणाचा फरक बरोबर सहा संख्यांचा फरक.
एक प्रमाणाचा फरक बरोबर सहा संख्यांचा फरक. ओके, त्यानंतरला पुढे काय म्हटलंय, मुलांची संख्या पाहिजे, मुलींची नाही, मुलांची. मुलांचं प्रमाण पाच आहे, पाच बरोबर एक, तिरका गुणाकार करा. काय केलं तुम्ही, छत्तीस उत्तर आणलं कसं? मुलांची पाहिजे रे भावड्या, मुलींची नाही, मुलांची काय पाहिजे, मुलांची, मुलांची पाहिजे. ओके, म्हणून मुलांचं प्रमाण किती आहे, मुले पाच प्रमाणे, पाच सके तीस, तिरका गुणाकार करून उत्तर आलं. हा काय म्हणाला, सर तुमचा छत्रपती संभाजीनगर ग्रामीणला विद्यार्थी भेटला होता, तो खुलताबाद औरंगाबाद कबरीला ड्युटीवर आहे. मी असंच पोलीस भरतीबद्दल बोलत होतो तर तुमची ओळख सांगितली त्यानं. इकडे लक्ष दे, नको कमेंट करू. साठ की सॉरी सहा पंचे तीस, तीस येईल, साठ कसं, सहा पंचे तीस, तीस येईल रे, साठ नाही. ओके, तू या कमेंटच्या नादात आम्ही साठ घेतली. सहा पंचे तीस, बारा पंचे साठ, सहा पंच मुलं साठ किती तीस आहे, मुली किती आहे, तर सहा प्रमाणे मुलींचा भाऊ सहा गुणाकारा सहा छत्तीस, मुली किती आहे छत्तीस, मुली आहे छत्तीस, मुलं आहे तीस. ओके, दोघांचा फरक आला सहाचा. पुढे दोन संख्यांचे प्रमाण पाचा अकरा आहे, त्यामधील फरक नव्वदचा आहे, त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती? चला बघूयात याला कोण सोडवतो. त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती? चला जना जन जना जन जना जन, या प्रश्नाचं उत्तर कोण देतंय? धना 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 उत्तर देऊन टाका. एकदा लिंक शेअर करून टाका, सर्वांनी लाईक आणून टाका. बना बन बना बन बना बन बना बन, लिंक शेअर करायचे, जना जना लाईक आणून टाकायचे आहे. ओके, बघूयात पंच्याहत्तर येतं, एकशे पासष्ट येतं का एकशे आठ येतं का सत्तर येतं? दोन संख्यांचे प्रमाण पाचा अकरा आहे, दोघांचा फरक काढा, अकरा मधून पाच गेले, सहा शिल्लक राहिले. त्यामधील फरक संख्यांचा नऊ आहे, संख्यांमधला फरक किती, सॉरी नव्वद आहे, नव्वद देऊन टाकले. संख्यांमधला फरक नव्वद आहे, नव्वद देऊन टाकले. सर्वात लहान संख्या, लहान संख्याचं प्रमाण पाच आहे, पाच घेतले बरोबर एक तिरका गुणाकार केला, पाच गुणाकारात नव्वद भागाकारात सहा, ओके सहा एके सहा, सहा एके सहा, तीन उरले, सहा पंचे तीस, पंधरा पाच पंच्याहत्तर, पंच्याहत्तर याचं योग्य उत्तर आलेलं आहे. नेक्स्ट नमुना क्रमांक आठवा, एका वसतिगृहातील वीस मुलांच्या दहा दिवसाचा खर्च पाच हजार रुपये आहे, तर त्याच वसतिगृहातील बत्तीस मुलांचा सात दिवसाचा खर्च किती? बघूयात या प्रश्नाचं उत्तर कोण देतंय. क्वेश्चन सोपा आहे, गडबड करायची नाही.
वीस मुलांचा दहा दिवसाचा खर्च पाच हजार रुपये आहे, तर बत्तीस मुलांचा सात दिवसाचा खर्च किती? चला जना जन जना जन जना जन उत्तर द्या. सरळ साधा आणि सोपा क्वेश्चन आहे, गडबड करण्याची भावड्या आवश्यकता नाहीये. स्पीड मध्ये झाळूमुळू झुळूमुळू नाही बाब्या, थोडं हळू घ्या. ओके भाऊ. वीस एका वसतिगृहात वीस मुलांचा गुणाकारात दहा दिवसाचा खर्च बरोबर पाच हजार रुपये या पद्धतीने मांडलं. वीस मुलांचा गुणाकारात दहा दिवसाचा बरोबर पाच हजार. पहिली पायरी कवर. दुसऱ्या पायरीत बत्तीस मुलांचा गुणाकारात सात दिवसाचा बरोबर एक्स, तिरका गुणाकार करायचा. बत्तीस सात पाच हजार अंशाला, वीस दहा छेदाला, बत्तीस गुणाकारात सात गुणाकारात पाच हजार, भागाकारामध्ये वीस गुणाकारात दहा, शून्या शून्याचा मर्डर करून टाकला, दोन बत्तीस ला भाग देऊन टाकला, सोळा आले, सोळा गुणाकारात सात गुणाकारात पन्नास आले, सोळा गुणाकारात सात पाच पस्तीस तीनशे पन्नास आले, शून्य मांडून घेतला, सोळा पंचे ऐंशी आजच्याला आठ गेले, सोळा बत्तीस सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि आठ छप्पन्न झाले, पाच हजार सहाशे रुपये उत्तर आलं. आया क्या मामू? पाच हजार सहाशे रुपये, ऑप्शन क्रमांक चार, पाच हजार सहाशे. नेक्स्ट क्वेश्चन, याला सोडवा. एका गोदामातील अन्न शंभर कुटुंबांना पंधरा दिवस पुरते, तर तेच अन्न एका गोदामातील अन्न पाचशे कुटुंबांना म्हटले, पाचशे कुटुंबांना पंधरा दिवस पुरते, तर तेच अन्न शंभर कुटुंबांना किती दिवस पुरेल? पाचशे कुटुंबांनी खाल्लं पंधरा दिवस गेलं, तर शंभर कुटुंबांनी खाल्लं तर किती दिवस जाईल? बघूयात कोण याचं उत्तर काढतं. दना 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 उत्तर देऊन टाका. क्वेश्चन सोपा आहे भावड्या, गडबड करण्याची आवश्यकता नाही. जर अन्न पाचशे, व्हिडिओ काहीतरी ब्रेक होतोय का रे? नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे बहुतेक. पाचशे कुटुंबांना पंधरा दिवस पुरणार, पाचशे गुणाकारात पंधरा, छेदाला आले शंभर, शून्य शून्याचा मर्डर झाला, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंच्याहत्तर फिक्स, ऑप्शन क्रमांक दोन. नेक्स्ट क्वेश्चन, एक स्कूटर दहा लिटर पेट्रोल मध्ये चारशे पन्नास किमी अंतर जाते, तर तीच स्कूटर एकशे ऐंशी अंतर किती पेट्रोल मध्ये पार करेल? बघूयात कोण याचं योग्य उत्तर देत आहे.
हो, समचलन. एकच स्कूटर दहा लिटर पेट्रोल मध्ये चारशे पन्नास किमी अंतर जाते, तर एकशे ऐंशी अंतर किती पेट्रोल मध्ये जाईल? वना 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 उत्तर देऊन टाका, सोपं आहे बाबड्या. दहा लिटर पेट्रोल मध्ये चारशे पन्नास किमी जाते, तर एक लिटर पेट्रोल मध्ये एकशे ऐंशी किमी जाईल. तिरका करून काढलं तरी चालेल, किंवा भावड्या सरळ सरळ चारशे पन्नास भागाकारात दहा, शून्य शून्य कट, एका लिटर मध्ये पंचेचाळीस किलोमीटर जाते. एका लिटर मध्ये पंचेचाळीस किलोमीटर जाते, तर एकशे ऐंशी किलोमीटर जाण्यासाठी किती लागेल? पंचेचाळीस दुने नव्वद, नव्वद दुने एकशे ऐंशी, म्हणजे पंचेचाळीस चौक एकशे ऐंशी. असंही तू करू शकतो. किंवा तिरका गुणाकार तेच येतं भावड्या, एकशे ऐंशी गुणाकारात दहा भागाकारामध्ये चारशे पन्नास, शून्य शून्याचा मर्डर केला, पंचेचाळीस एके पंचेचाळीस, पंचेचाळीस चौक एकशे ऐंशी. ओके, नेक्स्ट. दोन लिटर दुधाला पाच रुपये किंमत आहे, तर दहा लिटर दुधाला किती रुपये किंमत आहे? दोन लिटर दुधाला पाच रुपये किंमत आहे, तर दहा लिटर दुधाला किती रुपये किंमत आहे? बघूयात या प्रश्नाचं उत्तर कोण देत. क्वेश्चन सोपा आहे मामू, गडबड करायची नाही. दना दना उत्तर देऊन टाका. दोन लिटर दुधाला पाच रुपये किंमत, तर दहा लिटर दुधाला एक रुपये किंमत, तिरका गुणाकार. ओके, दोन ने दहाला भाग दिला, पाच आले, पंचवीस उत्तर आलं, पंचवीस. पुढे दहा पुस्तकांची किंमत पंचावन्न रुपये आहे, तर त्याच किमतीच्या चार पुस्तकांची किंमत किती रुपये आहे? चला धनाधन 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 उत्तर काढा. बघूयात कोण ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर देतंय बाबड्या. दहा पुस्तकाची किंमत पंचावन्न रुपये आहे. एवढं सोपं येतं का भाऊ? पेपरचेच क्वेश्चन हे बाबड्या, तू ह्या पेपरचेच क्वेश्चन आहे, जरा प्रश्नपत्रिका वाच की बाबड्या. ओके, गुणोत्तर आणि प्रमाण टाईप नुसार घ्यायलो की बाबड्या, टाईप नुसार. ओके, हा टाईप कितवा आहे नमुना? आठवा नमुना आहे. आठवा नमुना या पद्धतीचा आहे.
दहा पुस्तकांची किंमत पंचावन्न रुपये आहे. दहा बरोबर पंचावन्न तर चार बरोबर एक्स, तिरका गुणाकार चार गुणाकारात पंचावन्न भागाकारात दहा बरोबर चारने पंचावन्न ला गुणून घेतलं, पाच चौक वीस, आजच्याला दोन गेले, पाच चौक वीस आणि दोन बावीस, दोनशे वीस भागाकारात दहा, बावीस रुपये आलं. बावीस रुपये ऑप्शन क्रमांक एक. कसा डबल झाला रे हा क्वेश्चन. नेक्स्ट, अकरा रुपयाला दोन रजिस्टर मिळतात तर एकशे पासष्ट रुपयाला किती रजिस्टर मिळतील? चला भनाबन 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 भनाबन. अकरा रुपयामध्ये दोन रजिस्टर आहे तर एकशे पासष्ट रुपयात किती रजिस्टर आहे? ऑप्शन ए वीस, अठ्ठावीस, तीस, पंचवीस. बघूयात कोण याचं योग्य उत्तर देतंय. क्वेश्चन सोपा आहे, गडबड करण्याची आवश्यकता नाही. चला एकदा सगळ्यांना लाईक आणायची आहे. वन वन. अकरा रुपयामध्ये दोन रजिस्टर मिळतात तर एकशे पासष्ट रुपयामध्ये एक रजिस्टर मिळेल. एकशे पासष्ट गुणाकारामध्ये दोन भागाकारात अकरा, अकरा एके अकरा, पाच उरले अकरा पाच पंचावन्न, पंधरा दोन्ही तीस, आलं तीस. राईट रे पठ्य. नेक्स्ट, पाच डझन आंब्याची किंमत दोनशे पन्नास रुपये आहे तर पंधरा डझन आंब्याची किंमत किती? पाच डझन आंब्याची किंमत दोनशे पन्नास रुपये तर पंधरा डझन आंब्याची किंमत काढा. बघूयात कोण उत्तर देतं. चला वना वन वना वन वना वन. ज्या पुट्टेला बॅच घ्यायची आहे जाना जाना ऍप डाउनलोड करा, चारशे रुपयाची परिपूर्ण बॅच घेऊन टाका. बारा महिने कालावधी आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. एक व्हिडिओ किती वेळा बघू शकतात रेकॉर्डेड मध्ये. पाच डझन आंब्याची किंमत दोनशे पन्नास रुपये आहे. पाच डझन बरोबर दोनशे पन्नास तर पंधरा बरोबर एक्स, पंधरा गुणाकारामध्ये दोनशे पन्नास भागाकारात पाच, पाच पाच पंचवीस, पंधरा गुणाकारात पन्नास बरोबर सातशे पन्नास, सातशे पन्नास राईट रपट ठेवू. नेक्स्ट, दहा पुस्तकांची किंमत पंचावन्न रुपये आहे तर पंचावन्न पुस्तकांची